नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर असेच आपल्या शेती निगडीत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला आत्ता सबस्क्राईबर करा, त्यामुळे आपल्याला दररोज नवीन अपडेट भेटून जाईल. तर शेतकरी बांधवांनो, तर ज्या शेतकऱ्यांचे अद्यापही अनुदान आपल्या खात्यावर आलेले नाही, तर त्या शेतकऱ्यांनी KYC करून घेणे हे खूप गरजेचे आहे. ज्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर आपण ज्या शेतकऱ्यांची KYC राहिलेली आहे त्या शेतकऱ्यांनी लगेच आपली KYC करून घ्यावी. तर KYC केल्यानंतर आपल्या खात्यावर 1 ते 2 दिवसात पैसे आपल्या खात्यावर लगेच वर्ग होऊन जातील. तर शेतकरी बांधवांनो, तर हे खूप महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर अपडेट आवडल्यास या चॅनेलला नक्कीच लाईक करा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन अपडेटसह, नवीन योजनेसह. धन्यवाद.